जवळपास एक पूर्ण वसाहत जी आहे छोटी, ती पाण्याखाली बुडलेली आहे.
बाईट चालू आहे ना, कशाला ओरडते?
बावीस लोकांना रेस्क्यू देखील एनडीआरएफने केलेला आहे. मुळात एनडीआरएफने चांगल्या प्रकारे हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी चालवलं आहे.
हो दादा, थोडा मोबाईल.
नागरिकांमध्ये फार चिंता आहे, आक्रोश आहे, कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारच्या वतीनं आम्ही तातडीनं मदत सुरू केली आहे. कालही आम्ही जवळपास दोन हजार कोटी रुपये रिलीज केलेले आहेत आणि शेतकऱ्यांना तर आम्ही मदत करणारच आहोत, पण त्याचसोबत आम्ही ज्यांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांच्या अन्नधान्याचं नुकसान झालं आहे, अशांना देखील आम्ही मदत करणार आहोत.
विनोद, रिस्टार्ट करा. विनोद, रिस्टार्ट करा.
शासनाने हा निर्णय केलेला आहे की कुठलेही अधिकचे निकष न लावता आणि कुठे आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे. केवळ नियमांवर बोट न ठेवता नागरिकांना आणि शेतकऱ्यांना मदत होईल, शेतमजुरांना मदत होईल अशा पद्धतीनं मदत करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत. आणि पहिल्यांदाच आपत्ती सुरू असताना ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे. दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार आहोत.
सर,
साहेब, मोठ्या
ओला दुष्काळ जाहीर
केंद्राकडनं काही मदत
प्र
करावा अशी प्रामुख्याने मागणी होते.
असं आहे की ओला दुष्काळ ही आपली बोली भाषेतली टर्म आहे, पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सवलती अशा सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे.
शे कर
त्याच्यामुळे सगळ्या प्रकारच्या सवलती आम्ही देऊ.
कर्जमाफी कर्जमाफीची मागणी केली जाते.
केंद्राची मदत केंद्राची मदत अपेक्षित आहे का सर यापुढे?
कर्जमाफीची कर्जमाफी
आता पहिल्यांदा तातडीची मदत हा महत्वाचा विषय आहे. ती तातडीची मदत पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये देण्याचं काम आम्ही करू आणि केंद्र सरकारही मदत करणार आहे. आपल्या माहितीकरता मी सांगतो की एनडीआरएफ मध्ये काही ॲडव्हान्स पैसे केंद्राने आपल्याला दिलेले असतात, जे आपण खर्च करणं चालू केलं आहे आणि आपण जे काही पैसे खर्च करू त्यातले जे त्यांच्या नॉर्म्समध्ये बसतात ते आपल्याला ते प्रतिपूर्ती करतात. मागच्याही काळामध्ये तसंच झालेलं आहे आणि जे त्यांच्या नॉर्म्समध्ये बसत नाही ते आपण आपल्या नॉर्म्समध्ये बसवून आपल्या निधीतनं ते पैसे देतो. त्यामुळे या ठिकाणी काल मंत्रिमंडळात चर्चा झालेली आहे आणि याकरता जो काही निधी लागेल तो देण्याचं आश्वासन हे मंत्रिमंडळाने दिलेलं आहे.
सर, आता इथं जे पूर परिस्थिती झालेली आहे, कोळेगाव नावाचं जे धरण आहे त्यातनं एकशे साठ टक्के भरलेलं असताना पाणी आधी सोडलं नाही आणि.
कर्जमाफी.